श्री शिवलीला अमृत अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्रीधर कवी भगवान शंकराची स्तुती करीत आहे. तो म्हणतो, अंबेसह विराजमान असणाऱ्या शंकराला नमस्कार असो. हे शंभू महादेवा, तू ओंकार स्वरूप आहेस, सर्वांचा आद्य आहेस, विश्वांचे अधिबीज आहेस, तू मायेच्या पलीकडचा आहेस, तू ब्रह्मनंदेचे पूर्णत्व आहेस, तू दिव्य ज्योती स्वरूप आहेस, अनादिसिद्ध आहेस, तू आनंदरूपी वनात नित्य विहार करतोस. उत्पत्ती, स्थिती, लय ही तुझीच शाश्वत लीला आहे. तू अव्यय आहेस, अविनाशी आहेस, तू जगाचा अधिपती आहेस, तूच खरा पालनकर्ता आहेस, तू भक्तवत्सल्य व भक्ताभिमानी आहेस, तू कलियुगातील पापरूपी मलाचे दहन करणार आहेस, तू आपल्या सेवकांना पापमुक्त करून त्यांना मोक्ष देणार आहेस. अशा प्रकारे तूच सर्वोत्तम असून तुझे अतर्क्य महात्म्य वेदशास्त्रांनाही वर्णन करीता येत नाही. मी अन्य भावाने तुला वंदन करतो. श्रीधराची स्तुती ऐकून भगवान शंकर अतिशय प्रसन्न झाले. ते म्हणाले, कविराज, तू माझ्या अद्भुत लीलांचे वर्णन करणारा श्री शिवलीलामृत ग्रंथ लिहिण्यास प्रारंभ कर. मी तुझ्या मुखाने माझे स्मरण गुण वादवीन. श्रीधर कवी म्हणतो, श्रोते हो, व्यासरचित शंकर पुराणातील ब्रह्मोत्तर खंडात शिवलीलांचे वर्णन करण्यात आलेले आहे. त्याच कथा मी श्री श्री शिवलीलामृत ग्रंथरूपाने आपणापुढे सादर करणार आहे. तरी कृपा करून लक्ष द्या. प्राचीन काळी नैमिषारण्यात फार मोठे यज्ञसत्र चालले होते. त्यावेळी शौनकादी ऋषीच्या विनंतीवरून महामुनी सुंतांनी त्यांना शिवमहात्म्य सांगितले. ते म्हणाले, श्रोते हो, शिवचरित्र परम आश्चर्यकारक आहे. त्याच्या श्रवणाने महापापांचे पर्वत भस्मसात होतात, कल्याण होते. भाविकाला सर्व तीर्थयात्राचे, व्रताचे व महायज्ञाचे पुण्यफळ प्राप्त होते. ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्रांच्या जपाने दुःख, दारिद्र्य, भय, शोक, काम व क्रोधिकांचे निरासन होऊन मनुष्याचा उद्धार होतो. मी तुम्हाला याविषयीची एक कथा सांगतो. पुरी मथुरेत दशार्थ नावाचा एक यदुवंशी राजा होऊन गेला. काशी राजाची कन्या कलावती ही त्याची पत्नी. ती अत्यंत सुलक्षणी व शिवभक्त होती. एके दिवशी ती बोलावूनही आली नाही म्हणून प्रणयातुर राजा स्वतः तिच्या महालात गेला. त्याने तिच्याशी सहवास करण्याची इच्छा प्रकट केली. तेव्हा राणी म्हणाली, नाथ, सध्या मी शिवोपासना करीत असून व्रतस्थ आहे, कृपा करून मला स्पर्श करू नका. पण राजाने तिचे ऐकले नाही. त्याने तिला बहुपाशात घेतले तर काय आश्चर्य, तिच्या स्पर्शाने त्याचे अंग पोळले. राजा थक्क झाला. त्याने राणीला विचारले, प्रिये, हा काय प्रकार आहे? ती म्हणाली, स्वामी, मी दुर्वासाकडून नमःशिवाय या मंत्राची दीक्षा घेतली आहे. त्याच्या अखंड जपाने मी पावन झाली आहे. तुम्ही जप, तप, शिवार्चना यापैकी काही करीत नाही.
अभक्ष भक्षण, अविचारण व पापचरण केल्याने तुम्ही अपवित्र झालेले आहात, म्हणून वेळीच सावध व्हा. तिचे बोलणे ऐकून राजाला पश्चाताप वाटू लागला. त्याने कलावतीला शिवमंत्र देण्याची विनंती केली, परंतु पती हा गुरुस्थानी असल्यामुळे तिने त्याच्या गर्गमुनीकडे नेले. गर्गमुनींनी राजाला मनोभाव जाणून त्यांच्याकडून शिवपूजन करून घेतले. आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवून त्याला शिवपंचाक्षरी मंत्राचा उपदेश केला. त्या अनुग्रहाने तो निरुपत्तम झाला. त्यांच्या अंतःकरणातील अज्ञानाने निरसन होऊन त्याला निष्बोध झाला. मंत्री शिक्षाच्या प्रभाने त्याच्या शरीरातील असंख्य पापे कावळ्याच्या रूपाने जळत होरपळत बाहेर पडली. तो निष्पाप झाला. त्याचा देहही देवासारखा दिव्य दिसू लागला. त्याने गर्गमुनींना अपार स्तुती केली. आपल्या राज्यात परतल्यानंतर तो शिवपंचाक्षरी मंत्राचा अनिर्श जप करू लागला. त्यामुळे शिवाची कृपा प्रसन्न लाभून त्याचे व त्याच्या प्रजेचे अपार कल्याण झाले. प्रथम अध्याय समाप्त. ओम नमः शिवाय.